श्रीराम जय राम जय राम श्रीराम जयराम जय राम नऊ ऑक्टोबर भगवंताचे स्मरण हे नाही तू आहेस हे जाणणे हीच खरी भक्ती होय भक्तीचा विषय एक भगवंत ठेवला कि बाकी सर्वांचा विसर पडतो भक्ती केली कि चित्त निर्विषय होते हे सांगावेच लागत नाही स्वतःचे विस्मरण आणि भगवंताचे स्मरण हेच भक्तीचे रहस्य भगवंताची प्राप्ती पाहिजे असेल तर भक्ती करावी भगवंताच्या चरित्रात भक्तांच्या सर्व तारा आहेत त्यामध्ये आपण कुठेतरी खासच बसू भगवंताने त्या, त्या सर्वांना समाधान दिले मग ते आपल्याला काय मिळणार नाही जग प्रगती पर आहे हे खरे पण पैसा मुले मान्यता वगैरे अहिक सुखांची वाढ होणे यालाच आपण प्रगती समजतो भगवंताची भक्ती ही खरी प्रगती होय ही प्रगती बाहेर दिसण्यासारखी नाही यश हे वेळा अपयश हेच म्हणून अपयश आले तरी ते भगवंताच्या इच्छेने आले असे समजून शांत राहावे भगवंत आहे असे म्हणणे किंवा मानणे याचा अर्थ असा की ही सर्व सृष्टी भगवंताने उत्पन्न केली आहे त्या सृष्टीचे तो रक्षण आणि पालन करतो सृष्टी मध्ये आपले ही रक्षण आणि पालन तो सदा करीत आहे खरे पाहिले असता प्रत्येक मनुष्य अद्वैताचा अभ्यास करीत असतो अद्वैतामध्ये मध्ये नेणारे द्वैत आपल्याला पाहिजे आहे भगवंत म्हणजे सगुण परमात्मा असा आहे की तो वेगळा दिसतो खरा परंतु भक्ताला तो आपल्या करून घेतो आई आणि मुलगा यांच्यामध्ये साम्य असते मुलाचा आवाज आईला नेहमी गोडच लागतो त्याप्रमाणे भक्ताचा आवाज भगवंताला गोड लागतो शेताची राखण करण्याकरता जसे काठीवर कांबळे घालून त्याची सोप करतात

अवलंबून आहे तोच खरा स्वतंत्र होय भगवंताचा ध्यास लागणे म्हणजे तद्रूपच होणे होय भगवंताची प्रीती याचेच नाव भक्ती माझा त्राता माझी काळजी घेणारा माझे रक्षण करणारा आणि पालन करणारा तो भगवंत आहे असे मानणे आणि तसे वागणे हीच भगवंताबद्दलची खरी अस्तित्व बुद्धी हो इतके प्रेम आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रेम भगवंतावर करणे हीच खरी उपासना आणि हेच जीवनाचे सर्वस्व होय जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य संकटाचे डोंगर अंगावर पडले तरी ज्याची वृत्ती भगवंतापासून चळत नाही तोच खरा भगवंताचा झाला